दीपस्तंभ सोन्याचे उजळती वाटा सारी, कर्तृत्वाच्या ज्योतीने भारत भू सजली भारी. निष्ठा धैर्य सेवेचा अमर दिवा पेटला, स्वप्नांना दे पंख नवे अन गंध नवा पसरला. दीपस्तंभ सोन्याचे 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 सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात आपल्या आजच्या भागाचे मानकरी आहेत राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे माजी सदस्य, भारत सरकारचे माजी सचिव आणि राजदूत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे. डॉक्टर मुळे हे फक्त एक कुशल प्रशासक नाहीत, तर भारतीय युवकांच्या कौशल्य विकासाचे मार्गदर्शक, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. भारतातील पासपोर्ट व्यवस्थेत क्रांती घडवणारे, भारताचे पासपोर्ट मॅन म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर मुळे यांनी आपल्या कारकिर्दीत प्रशासन, कौशल्य विकास आणि सार्वजनिक कल्याण यावर महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे माजी सदस्य, भारत सरकारचे माजी सचिव आणि राजदूत, राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाचे सल्लागार या पदांवर काम करताना त्यांनी भारतीय युवकांसाठी अद्वितीय योगदान दिलंय. चांगुलपणाच्या चळवळीच्या माध्यमातून समाजातल्या अनेक कलाकारांना, साहित्यिकांना, व्यक्तींना एकत्र आणण्याचं मोठं काम देखील केलंय. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, जिथे ज्ञान आणि अनुभव एकत्र येतात तिथे प्रेरणा जन्म घेते. ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या सिरीजमधनं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जेवढे IFS, IRS, IPS अधिकारी आहे त्यांचा प्रवास हा वेगवेगळ्या वाटेवरचा असला तरी त्यांचे जगण्यामागचे आणि आपल्या कार्यामागचे उद्दिष्ट मात्र अगदी समान आहेत. आज सुद्धा आपल्या स्टुडिओमध्ये जे उत्तम लेखक आहेत, जे समाजकार्य अतिशय चांगल्या पद्धतीने करतात, प्रशासनामध्ये त्यांनी उत्तम काम केलंय, अविस्मरणीय काम केलंय आणि ज्यांना पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखलं जातं ते IFS doctor Dnyaneshwar Mule आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. आज मी त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. त्यांचं माती, पंख आणि आकाश हे चरित्र, आत्मचरित्र तुम्ही नक्की वाचा, कारण ते अत्यंत प्रेरणा देणार आहे आणि त्याच्यामधनं गावाकडनं आलेला एक मुलगा ते IFS पर्यंतचा त्यांचा प्रवास, त्यातले वेगवेगळे टप्पे हे सगळे आपल्याला अचंबित करतात. काही काळ राष्ट्रीय मानव आयोग, त्याचबरोबर NFDC मध्ये त्यांनी केलेलं कार्य हे अत्यंत विलक्षण आहे. त्यांच्याशी गप्पा मारताना मला खूप आनंद मिळणार आहे आणि तुम्हालाही मिळेल ही मला खात्री आहे. मी आमंत्रित करते IFS doctor Dnyaneshwar Mule यांना. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत.
पुन्हा एकदा धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप स्वागत सर. बसा. सर, पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
तुम्हाला पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया असं म्हटलं जातं. तर तुम्ही जेव्हा पासपोर्टसाठी वेगळ्या वेगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या, त्याचा काय फायदा झाला, त्या सोयी कुठल्या होत्या आणि पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया हे तुम्हाला का विशेषण मग दिलं गेलं, ते पहिल्यांदा ऐकायला आवडेल.
पासपोर्ट आजच्या काळामध्ये मतदान ओळखपत्र किंवा रेशन कार्ड किंवा खरं तर आधार कार्ड यांच्यापेक्षाही जास्त सोपा झालेला आहे. मला स्वतःला जेव्हा मतदान माझं ओळखपत्र काढायचं होतं त्याला जितके दिवस लागले त्या मानाने मला पासपोर्ट द्यायला तितका वेळ लागत नाही आजच्या काळात. याचं सगळं श्रेय जे आहे ते विदेश मंत्रालयाला जातं. तरी आमची जी टीम होती त्या टीमने विलक्षण काम केलं. आम्ही एक यादी केली की ह्या सगळ्या सध्याच्या प्रक्रियेमध्ये जनतेला, नागरिकांना कितपत त्रास होतो आणि तो कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती होतो आणि मग ते मुद्दे एक एक आम्ही ते कसे सोडवता येतील त्यावरती विचार केला.
हां.
उदाहरणार्थ आपल्याकडे अनाथाश्रम, तिथली मुलं जी असतात त्यांना पूर्वी खूप त्रास व्हायचा पासपोर्ट वगैरे घेण्यामध्ये, कारण मग आई वडील कोण, पत्ता, जन्म कुठला वगैरे या गोष्टी ज्या आहेत.
हो. हां.
मग त्याच्यावरती आम्ही असा उपाय काढला की जी संस्था रजिस्टर्ड असेल आणि संस्था चालकांनी आपल्या लेटरहेडवरती तपशील जो लिहून देतील तो जसाच्या तसा मान्य करणं.
हां. हो.
दुसरी गोष्ट, प्रत्येक कागद पूर्वी नोटराइज्ड लागायचा, आम्ही म्हटलं ते नोटराईज काय, व्यक्तीने स्वतः माहिती दिलेली आहे, आपण त्याच्यावरती विश्वास ठेवायचा किंवा नाही ठेवायचा, ठेवायचा, नोटरायझेशन काढून टाक.
ठेवायचा. म्हणजे त्यातला वेळ वाचला.
वेळेचा वेळ नाही, त्रास वाचला, त्रास वाचला, पैसे वाचले.
पैसे पण वाचले, त्रास वाचला.
तिसरी जी गोष्ट होती ती पूर्वी ताबडतोब हवा असेल तर त्याला सरकारी राजपत्रित अधिकाऱ्याचा ठप्पा लागायचा आणि त्याच्यामध्ये कोण सामान्य माणसाला कोण असं पत्र देणार आहे, कोणाला माहिती असतं राजपत्रित अधिकारी कोण आणि कोण राजपत्रित अधिकारी सहजासहजी कोणाला असं पत्र देईल.
हं. अगदी खरं आहे.
तो त्रास ओळखून आम्ही त्याला फक्त केलं की त्याच्याऐवजी 1500 रुपये तुम्ही जास्त द्या आणि तुम्हाला तत्काळ पासपोर्टमध्ये नाव नोंदवता येईल.
हं. हं, हं, हं.
बाकीचे तुमची कागदपत्र आहेतच. 16 कागदपत्रांच्या ऐवजी 3 कागदपत्रांच्या याच्यावरती आलो आणि त्याच्यामध्ये ऑप्शन्स पण दिले.
मला वाटतं याच्यात लोकांचाही फायदा झाला.
मोबिलिटी ऑफ पीपल, सिटीजन्स ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
अगदी. हो.
तुमचं ट्रेनिंग असो, व्यवसाय असो, टेक्नॉलॉजी कोलॅबोरेशन असो, या सगळ्यांसाठी तुम्हाला विदेशात जावं लागतं. शिक्षणासाठी लोक मोठ्या प्रमाणात जात आहेत, पण तिथे तुम्हाला पासपोर्ट मिळण्यासाठीच जर एवढा चकरा माराव्या लागत असतील तर मानसिक त्रास, वेळ.
मानसिक त्रास होतो आणि.
मी एक अभ्यास केला होता की भोपाळ आणि इंदोरला कार्यालय नसल्यामुळे साधारण किती वर्षाला इंदोरकरांचा तोटा होत असेल याचा एक मी अभ्यास केला होता त्या काळात.
हं. हं, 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 हं.
तर जवळजवळ 15 कोटी लोक, 15 कोटी रुपये इंदोरकरांचे यामुळे वाचतात.
हं, हं.
संपूर्ण देशभर जेव्हा तुम्ही जिल्हा पातळीवरती अशा प्रकारची कार्यालय उघडता तेव्हा तुम्ही लोकांना सांगता की अहो हे सरकार तुमचं आहे आणि तुम्हाला जगात कुठेही जायची संधी जी आहे ती आम्ही मुक्तपणे तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत.
हं, हं. करेक्ट.
तुम्हाला 50 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करण्याची आवश्यकता
आणि म्हणून लोक नकळत तुम्हाला पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया
नाही. लोकांचा मोठेपणा आहे.
असं म्हणायला लागले आणि
<laughs> मला असं वाटतं की माझ्या दृष्टीने ते काम होतं आणि संधी मिळाली.
जे खरं आहे. <chuckles> जे खरं आहे. सर, तुम्ही उच्चायुक्त म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. अँबॅसेडर म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. तो अनुभव कसा होता? एखाद्या ठिकाणचा तो अनुभव ऐकायला आवडेल.
साधारण तुम्ही विदेश सेवेमध्ये रुजू झालात की त्या दिवसापासून तुम्हाला माहिती असतं की एक दिवस तुम्ही राजदूत होणार आणि त्याच्यासाठीचं प्रशिक्षण असतं.
हं.
मुख्य म्हणजे काय, हा एक एका अर्थाने फार थ्रिलिंग असा जॉब आहे.
एखादा अनुभव आहे का?
दर 3 वर्षांनी तुम्ही भाषा, संस्कृती, खाणं पिणं हे सगळं बदलतं, राहण्याची पद्धत वगैरे.
सगळं शिकत असता. हं. हं, हं.
मग अनुभव खूप आहेत, म्हणजे कुठला एखादा देश,
एखादा असा तुमच्या कायम लक्षात राहिला, एखाद्या ठिकाणचा अनुभव की
अनेक असे अनुभव आहेत, पण मी एखाद दुसऱ्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो.
हां, नक्की, नक्की सांगा.
उदाहरणार्थ आपले सध्याचे प्रधानमंत्री जे आहेत मोदीजी, जेव्हा त्यांनी 2014ला सत्तेची सूत्र हातात घेतली तेव्हा त्यांनी पहिली त्यांची जी भेट होती न्यूयॉर्कला ती सप्टेंबर महिन्यामध्ये होती.
हं. न्यूयॉर्क. हां, हो. हं.
आणि मला असा संकेत आला की हा उत्तम एक कार्यक्रम झाला पाहिजे त्यांचा, ज्याच्यामध्ये ते जनतेशी संवाद साधतील.
हं. संवाद साधतील.
मग आजपर्यंत न झालेला कार्यक्रम कसा करता येईल, असा एक आमच्यासमोर आव्हान होतं.
हं.
असं आम्ही ठिकाण निवडलं की ज्याची 20 ते 22 हजार बसण्याची क्षमता आहे. आणि ते सजेशन्स दिल्लीला पाठवल्यानंतर त्यातलं त्यांनी एक मंजूर केलं आणि मॅडिसन स्क्वेअर गार्डन मध्ये हा कार्यक्रम अभूतपूर्व झाला.
हं.
मी विदेशात स्थायिक झालेले भारतीय आहेत, तर त्यांची मदत प्रचंड झाली आम्हाला.
हो, स्थायिक झालेले भारतीय.
स्वयंसेवक म्हणून झाली, त्याच्यानंतर निधी जमवण्यासाठी त्यांची मदत झाली. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर तो जो निधी आहे तो सामाजिक संस्थांना देऊन तो अकाउंट बंद करण्यात आला.
त्यांच्याहीसाठी तो अभिमानाचा क्षण होता ना, की आपले पंतप्रधान आपल्याकडे येतायत.
हो, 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 प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. आणि त्या कार्यक्रमाने एक मानदंड प्रस्थापित केला.
हं, हं.
दुसरं मी एकदम वेगळं उदाहरण देईन. आम्ही सिरियामध्ये होतो.
हं.
सिरिया हा आपल्याला फारसा परिचित नसलेला देश आहे.
देश आहे.
तर तिथे पोस्टिंग झाल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की हे लोक फार चांगले आहेत.
हं, हं.
आणि म्हणून आम्ही पहिल्यांदा मी आणि माझ्या पत्नीने मिळून एक संयुक्त प्रोजेक्ट म्हणून त्या देशावरती पुस्तक लिहिलं.
हं.
आणि तिथल्या सांस्कृतिक मंत्री जे आहेत त्यांना उद्घाटनाला, पुस्तकाच्या लोकार्पणाला बोलवलं. तर ते म्हणाले की हे पुस्तक इतकं चांगलं झालेलं आहे की आम्ही आमच्या देशाचं नागरिकत्व तुम्हाला बहाल करतो.
सर, हा प्रवास सगळा खूप इंटरेस्टिंग आहे.
करेक्ट.
आपण एक छोटासा ब्रेक घेतोय.
हो, जरूर.
मंडळी, कुठेही जाऊ नका. बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. हां सर.
त्याच्यापेक्षा गमतीचा भाग असा, जेव्हा राष्ट्रपती असद तत्कालीन ते भारताला भेट द्यायला जेव्हा आले 2010च्या आसपास, तेव्हा भारतीय जो मीडिया समूह होता त्याला आणि प्रतिनिधी मंडळाला त्यांनी मी आणि माझ्या पत्नीने लिहिलेलं सिरियावरचं जे पुस्तक आहे ते त्यांना भेट म्हणून दिलं.
हं, हं. हं. भेट दिलं. तुमच्या पत्नी साधना शंकर IRS आणि तुमची लेक पण IFS असे 3 प्रशासकीय अधिकारी एका घरात राहतात. घराचं प्रशासन नक्की कोण चालवतं?
<laughs> मला असं वाटतं की आम्ही सगळे लोक, घरातले सगळे जितके आहोत मंडळी, आम्ही कामाची वाटणी करून घेतो.
<laughs> <laughs> हां. हं. <chuckles>
आणि म्हणजे जसं भाजी ऑर्डर करण्याचं काम मी कधीच करत नाही.
अच्छा.
कारण काय, मी जर केलं तर मला त्याबद्दल दूषणच मिळतात.
हं.
त्यामुळे जे आपल्याला झेपत नाही किंवा ज्याच्यावरती आपला अधिकार नाही आहे ती गोष्ट शक्यतो करत नाही मी.
<laughs> हं. हं. पण म्हणजे तुमच्या घरातल्या ज्या गप्पा आहेत, त्या सगळ्या अशा प्रशासन, देश, सध्याची परिस्थिती.
हां. आमच्याकडे राजकीय गप्पा असतात, त्याच्यानंतर देश-विदेशात काय घडतंय याच्यावरती गप्पा असतात, नवीन पुस्तकांवरती आम्ही चर्चा करतो.
हां. हं. हं.
आणि सगळे लेखक आहेत आमच्या घरात.
एक्झॅक्टली मी येणारच आहे तिकडे. पण सर, परराष्ट्रीय सचिव म्हणून तुम्ही जेव्हा काम करत होतात, तेव्हा त्या कामाचा अनुभव कशा पद्धतीचा होता? कारण अब्दुल लाटमधनं, गावाकडनं कुठलीही पार्श्वभूमी नसलेला, घरात कुठलंही वातावरण नसलेला एक मुलगा.
हा जो समज आहे की गावाकडून आलेला आहे, त्याला काही माहिती नाही, अगदी भोळा आहे, असं काय असं नसतं.
हं. हं. <chuckles> असं नसतं. हां.
आणि मला असं लक्षात आलं की सुरुवातीचा एक जो अडथळ्याची जी शर्यत असते ती एकदा ओलांडली ना की असे लोक गावाकडून आलेले किंवा छोट्या शहरांमधून आलेले लोक, मध्यम शहरातून आलेले आपले जे उमेदवार आहेत, कॅन्डिडेट्स आहेत, अधिकारी फार छान काम करतात.
हं. हं.
मला हेही सांगायचं, लोक म्हणतात तुम्ही फार साध्या कुटुंबातून आला. आम्ही म्हणतो, मी त्यांना सांगतो साधेपणामधली श्रीमंती जी आहे ती आम्हाला तिथे मिळाली.
हो. क्या बात!
हे जे समाजाचं उघडं पुस्तक आहे ना, ते गावात जितकं तुम्हाला स्पष्टपणे वाचता येतं तितकं मोठ्या शहरांमध्ये नाही वाचता येत.
हं. मला वाटतं खूप माणसांची चंगळ होती, श्रीमंती होती आणि अभ्यास करायला मिळाला.
हो, पुष्कळ.
आले.
गावामध्ये प्रत्येकजण प्रत्येकाला ओळखतो आणि किती सुंदर गोष्ट आहे.
हं. पण आता अशी खूप तरुण मंडळी या सगळ्या अभ्यासक्रमाकडे चालली आहेत.
येत आहे.
अनेक वेळा त्यांचं मानसिक खच्चीकरण होतं. त्यांना तुम्ही त्यांचं मनोबल कसं टिकलं पाहिजे याबद्दल काय सांगाल?
आता सध्याचं जे नागरी स्पर्धा परीक्षा आहे त्याचं एक दुर्दैवाने जे स्वरूप झालेलं आहे ते थोडं जास्तच कठीण होत चाललेलं आहे.
हं. हं, हं.
एकतर साधारण 12 लाख लोक बसतात परीक्षेला, त्यातले मुश्किलीने 1000 लोकांची निवड होते, त्यातले मुश्किलीने 150 लोक फक्त IASला सिलेक्ट होतात.
हो. हं, हं. सिलेक्ट सिलेक्ट होतात.
प्रत्येकजण जेव्हा नागरी सेवांचा विचार करत असतो तेव्हा त्यांच्या डोक्यात IAS असतं, त्यांच्या डोक्यात IPS नसतं, IRS नसतं किंवा अनेकदा फॉरेन सर्व्हिससुद्धा त्यांच्या डोक्यात नसते.
हं. नसतं.
याचा अर्थ असा की IASमध्ये येण्यासाठी 0.001%, अदरवाईज 0.0%.
हं.
तर ही शक्यता सुरुवातीपासून गृहीत धरली पाहिजे. आणि असंही नाही आहे की सगळे टॅलेंटेड लोक त्यांची निवड होते असं नाही आहे, कारण इंटरव्ह्यू आहे, निबंध स्वरूपातले मुख्य परीक्षा आहे.
अगदी. हं. हं.
तुम्ही कुठे चुकाल किंवा कुठे तुम्हाला कमी मार्क पडतील काही सांगता येत नाही. तुलनेनं सगळ्यात जास्त जो चांगला आहे त्याची निवड होते, पण ते तसं ते सापेक्षच असतं शेवटी.
हं. त्याची निवड. हं, हं, हं.
तर मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये सुदैवाने इतरत्र अनेक संधी उपलब्ध आहेत.
हं.
उदाहरणार्थ मीडियामध्ये आहेत, संयुक्त राष्ट्रसंघासारख्या संस्थांमध्ये आहेत. आज भारतीयांना त्यांच्याकडे जर कौशल्य असेल तर जगभर स्वागत आहे.
हं.
जपान म्हणतो की आज आम्हाला 50,000 लोक द्या जे स्किल्ड आहेत, आज द्या, पण आपल्याकडे भाषा लोक शिकत नाहीत, स्किल्ड असेल तर प्रयत्न करत नाहीत.
हं.
त्याच्याशिवाय तुमचं दुसरं स्किल काय आहे? तुम्ही कम्युनिकेशनमध्ये चांगले आहात, ITमध्ये चांगले आहात, तुम्ही प्लंबर आहात, तुम्हाला उत्तम ड्रायव्हिंग करता येतं.
हां.
कारण ड्रायव्हिंग हे सुद्धा आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे. तुम्हाला ते एक मशीन आहे आता, Complicated machine.
खूप कठीण आहे. <chuckles> अगदी. Yes.
तिथे कॉम्प्युटरचं ज्ञान असावं लागतं, तुम्हाला गुगल मॅप कळावा लागतो, बाकी भाषा तिथे पण यावी लागते थोडीफार का असे ना त्या देशातली भाषा.
हं.
तर त्यामुळे तुम्ही थोडं स्किलमध्ये 4-4 वर्ष पदवी मिळवण्यामध्ये, त्याच्यानंतर 2 वर्ष पदव्युत्तर आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला डॉक्टरेटसाठी इतकी वर्ष घालवण्यापेक्षा तुम्ही 12वीनंतर उत्तम एखादं स्किल घ्या, त्याच्यासाठी 1 वर्ष घालवा, उत्तम एखादी भाषा शिका आणि तुमच्या आवडीच्या देशामध्ये जाऊन तुम्ही नोकरी करा.
स्किल डेव्हलपमेंटकडे. छान.
आज ही संधी आलेली आहे.
सर, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनतर्फे तुम्ही अनेक कॉलेजेसची सांगली, सातारा तुमच्या सगळ्या त्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उभारणी केलेली आहे. त्याचबरोबर जेव्हा तिकडे पूर आला तेव्हाही खूप मोठं काम तुमच्या संस्थेच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून झालं. तर अशा पद्धतीचे नर्सिंग कॉलेजेस किंवा कॉलेजेस उभे करण्यामागची तुमची भावना काय आहे?
मला असं वाटतं की सध्या जगभर संपूर्ण जो प्रगत राष्ट्र जी आहेत, मग त्याच्यामध्ये संपूर्ण युरोपचा पट्टा आला, EUचे कंट्रीज आले, त्याच्यानंतर स्कॅन्डिनेव्हियन देश आले, जपान, कोरिया हेही आले आणि ऑस्ट्रेलिया आलं.
हं. हं. हं.
या सगळ्या देशांमध्ये तिथली जी लोकसंख्या आहे ती आता स्थिरावलेली आहे आणि फार वेगानं झपाट्याने लोकसंख्या घसरत आहे.
हं, हं, हं.
अशा वेळेस त्यांना सगळ्यात जास्त आणि लोकांची आयुर्मर्यादा वाढत चाललेली आहे, म्हणजे लोक जास्त जगतायत.
हं, हं.
अशा वेळेस त्यांना सगळ्यात जास्त कशाची गरज असेल तर ती मनुष्यबळाची गरज आहे. त्यातही आरोग्य सेवेमध्ये असणाऱ्या लोकांची गरज आहे. त्यातले सगळे ज्यांना ज्यांना विदेशात जायचं आहे त्या सगळ्यांना साधारण 2 ते 2.5 लाख प्रत्येकाला मिळू शकतील अशी आज स्थिती आहे. येस,
बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी हे तुमचं पाऊल आहे.
अगदी बरोबर.
मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे. आपण गप्पा मारतो आहोत IFS doctor Dnyaneshwar Mule यांच्याशी.
दीपस्तंभ सोन्याचे.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सर, खूप सगळा इंटरेस्टिंग प्रवास आहे. खरं तर वेळ खूप कमी आहे आणि तुमच्या कामाची व्यापकता आणि अनुभव हा खूप मोठा आहे. त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे चांगुलपणाची चळवळ, मुवमेंट ऑफ पॉझिटिव्हिटी. ही चळवळ सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश काय होता?
मला असं वाटतं की अजूनही समाजामध्ये अनेक अनिष्ट गोष्टी घडत आहेत. विषमता आहे, गरिबी आहे, ही काही निसर्गनिर्मित नाही आहे. याशिवाय अन्याय आणि अत्याचार हेही आपण दररोज त्याच्या बातम्या वाचतो.
हं. हो.
फसवणूक, डकैती याही गोष्टी आपण पाहतो आहोत. माझी स्वतःची अशी समजूत आहे की याचा परिणाम देशाच्या प्रगतीवरती होत असतो.
हं, हं.
तुमच्या देशामध्ये जेव्हा एखादी गुंतवणूक येते विदेशातली, तेव्हा ते हेही पाहतात की सामाजिक सुरक्षा कितपत आहे तिथे, गुन्ह्यांचं प्रमाण काय आहे, राजकीय संस्कृती काय आहे, पाहतात ते लोक आणि त्याच्यावरून तुमची इन्व्हेस्टमेंट.
हं, हं, हं.
पण तो भाग जरी सोडला तरी आपला समाज सशक्त असावा याच्यासाठी इथली जी वैगुण्य आहेत ती कमीत कमी करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे.
हं.
आमच्या चांगुलपणाच्या चळवळीचं सूत्रच हे आहे की प्रत्येक व्यक्तीच्या अंगामध्ये मनामध्ये एक चांगुलपणा असतोच असतो, त्याला जागृत करा. आपल्या देशामध्ये आपण सत्यम शिवम सुंदरम म्हणतो, पण याचं प्रत्यक्षामध्ये समाजात दर्शन कुठे होतं किंवा कसं होऊ शकेल?
हो. हं, हं.
ते होऊ शकेल जेव्हा आपण संविधानातली तीन मूल्य जी आहेत, समता, न्याय आणि स्वातंत्र्य, याचं पालन करू तेव्हा.
हं. हं, हं.
पण हे करण्यासाठी व्यक्तींनी काय करायचं? तर व्यक्तींनी आपल्या जीवनामध्ये तीन गोष्टी अंमलात आणल्या पाहिजेत.
हं, हं.
सकारात्मकता, फक्त सकारात्मकता असून चालणार नाही, त्याला सर्जनशीलतेची जोड असली पाहिजे.
अगदी.
आणि फक्त सकारात्मकता सर्जनशीलता असून चालणार नाही, त्याला तुम्हाला समवेदना म्हणजे समावेशकता असली पाहिजे, ज्याला आजकाल इन्क्लुझिव्ह म्हणतात.
हं.
तुमच्याकडे ती संवेदना नसेल की एखाद्याच्या दुःखाची जाणीव तुम्हाला होत नसेल, तर तुमची सर्जनशीलता आणि तुमची सकारात्मकता काय कामाची?
हं. काय काम
तर याच्यावरती आधारलेली आमची ही चळवळ आहे. आणि आपल्याला कल्पना नाही आहे, आम्ही विदेशात जे भारतीय लोक फसतात त्यांना पूर्णपणे निशुल्क सोडवून त्यांना आपण भारतात परत आणतो.
त्यांना सोडवून आणण्याचं. हं, हं.
आपल्याकडे म्हणजे दरवर्षी शेकडो मुलांना आपण रोजगार मेळावे घेऊन नोकऱ्या लावतो, शेकडो लोकांना आपण स्किलचं ट्रेनिंग देतो आहोत. याच्याशिवाय सामाजिक सांस्कृतिक पूर असेल किंवा आणखीन काही सामाजिक समस्या असेल तिथं आपले लोक धावून जात आहेत. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे समाजामध्ये चांगुलपणा आणण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे,
मला वाटतं आणि ह्या चळवळीला महाराष्ट्रातले, भारताच्या बाहेरचे सुद्धा अनेक कलावंत, साहित्यिक, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी लोकं जोडल्या गेलेली आहेत आणि एक सगळी सकारात्मक ऊर्जा एकत्रित छान पद्धतीने काम करतीये.
जोडले गेलेले आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
सर, भारतीय सामुदायिक कल्याण निधीसाठी पण तुम्ही काम केलंत. ही मुलाखतीच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत. खूप काही विचारायचंय, पण वेळेची मर्यादा आहे.
मला असं वाटतं की आजकाल प्रत्येकजण किंवा प्रत्येकाच्या कुटुंबातला कोणी ना कोणी विदेशात जातोच जातो.
हो.
तर त्यांना एक गोष्ट माहिती असली पाहिजे, विशेषतः जे ज्याला गरजू लोक असतात, सामान्य परिस्थितीतून विदेशात गेलेले असतात आणि काही कारणाने तिथे ते अडचणीत येतात, त्यांच्यासाठी प्रत्येक आपल्या भारतीय दूतावासाकडे Indian community welfare fund ICWF नावाचा एक फंड असतो.
हं. हं.
तर हा फंड जो आहे तो तिथे संकटात सापडलेल्या भारतीय व्यक्तीला मदत करण्यासाठी आहे.
ओके.
काही लोकांचे ॲक्सिडेंट होतात तिथे अचानक, त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागतं.
हां. हो.
काही लोकांना अचानक नोकरीतून काढलं जातं.
हं.
बऱ्याचदा स्त्रियांना पती घरातून बाहेर काढतात काही ना काही निमित्त करून.
हं, हं.
विदेशामध्ये फार अवघड परिस्थिती असते, नातेवाईक नसतात.
हं.
या आणि अशा संकटांमध्ये सापडलेल्या व्यक्तीसाठी हा फंड वापरला जातो.
वाह!
आणि याची प्रक्रिया मी सोपी केली. ती आधीपासून होती स्कीम, प्रक्रिया एवढ्यासाठी सोपी केली की तिथे असणाऱ्या राजदूतांना प्रत्येक वेळेस त्यांचे पैसे याच्यातून येणारे जे आहेत ते वापरण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रत्येक वेळी अर्ज करण्याची गरज नाही.
हं. अच्छा. हं.
विदेश मंत्रालयाकडे ते आपल्या अधिकारामध्ये ही मदत देऊ शकते.
हं, हं, हं.
एखाद्या परित्यक्त स्त्रीला सांगू शकत नाही की तुम्ही 3 दिवसांनी या. तिची इच्छा एवढीच असते की मला माझ्या आई वडिलांच्याकडे जायचं आहे, मला नाही राहायचं या देशामध्ये.
पोहोचून द्या.
तर आपल्याला हे करावं लागेल की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये तिला दुसऱ्या दिवशीचं तिकीट काढून तिला त्या दिवशी राहण्याची व्यवस्था करावी लागेल तिची आणि दुसऱ्या दिवशी तिला परत भारतात पाठवावं लागेल.
मला असं वाटतं ही प्रक्रिया अनेकांना कदाचित असेल पण माहिती नव्हती. ती पोहोचवण्याचं काम आणि सोपं करण्याचं काम, अतिशय मोठं काम तुम्ही केलं. मुलाखतीच्या अंतिम टप्प्यात आहोत. आजच्या तरुणांना ज्यांना UPSCचा अभ्यास करायचा आहे त्यांना काय संदेश द्यायला आवडेल?
मी म्हणेन की निर्भय व्हा, परिश्रम आहेत ते घ्या आणि दुर्दैवाने जर तुमची निवड झाली नाही तर हे लक्षात ठेवा की एक दरवाजा जेव्हा बंद होतो तेव्हा 1000 दरवाजे उघडतात आणि ते आज तुमच्यासाठी खुले आहेत.
तेव्हा दुसरं
हेच मी सांगेन माझ्या तरुण मित्रांना.
सर, अतिशय छान वाटलं. खरं तर वेळ कमी पडला, कारण की तुमच्या कामाची व्यापकता इतकी मोठी आहे आणि इतका वेगवेगळ्या क्षेत्रातला तुमचा अनुभव आहे. पण आजची तुमची मुलाखत नक्कीच खूप सगळ्यांना प्रेरणा देईल आणि ह्यातनं नक्कीच काहीतरी बोध होईल याची पूर्ण खात्री आहे. आमच्या स्टुडिओत आपण आलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद आणि शुभेच्छा खूप खूप.
मंडळी, हे होते IFS doctor Dnyaneshwar Mule. त्यांच्या कामाचा परीघ इतका मोठा आहे. त्यांचं लेखन, त्यांचं स्तंभलेखन हे सगळं अत्यंत वाचनीय आहे आणि प्रशासनातली एक व्यक्ती किती अष्टपैलू असू शकते याचं उत्तम उदाहरण आहेत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे. दीपस्तंभ सोन्याचे. नमस्कार.